बिबट्याच्या हल्ल्यात सहा जण जखमी. भाडणे गावाजवळील घटना. साक्री तालुक्यातील नांदवन त्रिशूळपाडा भाडणे या मार्गावर काल सायंकाळी बिबट्याने अक्षरशः दहशत माजवली. सायंकाळी साडेसात ते साडेआठ या दीड तासाच्या कालावधीत बिबट्याने तब्बल चार जणांवर हल्ला चढवला. या घटनांमध्ये तीन दुचाकींवरील सहा जण जखमी झाले असून सर्वांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेमुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. वन विभागाने गांभीर्याने लक्ष देऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नामपूर मालेगाव नाशिककडे जाणारे साक्री शहरासह तालुक्यातील अनेक जण नांदवण मार्गे असलेल्या रस्त्याचा वापर करतात. याच रस्त्याने नांदवण येथील हर्षल शेवाळे आणि ज्ञानेश्वर बिचकुले हे दोघे दुचाकीने साक्रीकडून घराकडे येत होते. त्याच दरम्यान त्यांच्यावर भाडणे गावापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या आशापुरी मंदिराजवळ बिबट्याने अचानक झडप घातली. त्यामध्ये ते जखमी झाले. त्यांनी दुचाकी बाजूला सोडून जीव वाचवत साक्रीकडे पलायन केले. तर त्यांनी बिबट्याने केलेल्या हल्ल्याची घटना गावातील मित्र घनश्याम देवरे यांना सांगितली. त्यानंतर घनश्याम यांनी त्यांचा मित्र नितीन देवरे, अतुल साळुंके यांच्यासह दोघांना भेटण्यासाठी साक्रीकडे ते येत असताना या तिघांवर देखील बिबट्याने हल्ला करीत त्यांनाही जखमी केले. दरम्यान त्रिशूलपाडा गावातील आणखी दोन युवक भांडे मार्गावर येत असताना त्यांच्यावरही बिबट्याने हल्ला केला. त्यानंतर एका कारवर देखील बिबट्याने झडप घातली. त्यामध्ये सुदैवाने कोणाला दुखापत झाली नाही, मात्र दुचाकीस्वार सहा जण जखमी झाले आहेत. सदर हल्ल्याच्या घटना भांडे गावापासून अवघ्या एक ते दोन किलोमीटर अंतरावर घडल्या असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान बिबट्याचा बंदोबस्त वन विभागाने करावा अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात आली आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
Yeah.